हा हा हा
चौथी एखादी एखाद्या वेळेस वर करून घेईन.
मस्त लावतो जीव माझ्या मागे येडा झाला तर काय करायचं आता?
मग हा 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 कोण आहे?
हा आला एकदम गोड, याच्यावर मेन लक्ष द्यायचं होतं.
लसूण बिसून भारी आला बरं का रे, एकदम एकच नंबर.
बाबळे काय करतो?
का मालक? काय नाही, काय घेतलं राखाडी इथे लसूण बिसून
अरे दोन वर्ष झाले तुला कामाला ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी आंब्याला एक कैरी नाही राहिली, त्यासाठी तुला आहे ना आता आंबे राखायला ठेवतो. चल आंबे दाखवतो तुला, चल
इथं लसूण.
गेट लावून घ्या आता आल्यावर. चल
बर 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 चला.
काम ऐकत जा जरा.
हा ऐकतो भाऊ मालक.
गेल्या वर्षी एक कैरी नाही येऊन दिली. चल पटकन.
आलो.
आंब्याच्या झाडापासून हालायचं नाही.
हा हा लय आलत, चला.
ते माझ्या बायकोची बहीण आहे ना डिलिव्हरीला आहे, बायको गेली तिकडे सहा महिने येणार नाही, त्याच्यामुळे तो लक्ष बारीक द्यायचं.
हा असं का?
पंधरा आंबे आहेत लाईनीत,
बरं, मग इकडे लसूण न्यायला मग कुणी
लसूण राखायचं आणि आंबे राखायचे.
हे काहीतरी सांगा ना मालक.
गेट लावल्यावर लसणार कोण नाही येणार. आंबे पंधरा आंबे आहेत, कायला कैरी आल्यात, कायला बार आलाय.
हा पंधरा आहेत तिथून तिथून आहेत.
आणि बायकोला तिकून सहा महिने येऊस तर आंबे खायला आले पाहिजे.
हा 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 हा
हा मी आंबे मोजून जाणार आहे. किती आंबे आहेत कैऱ्या सगट.
हा
एक आंबा गेला तर पगार भेटणार नाही.
तुम्ही काळजीच करू नका, आंबे खाली झोपा तुम्ही. ते अं, आंब्याचे राखण करतो हो.
बर, गेल्या वर्षीचा अनुभव बघा तो यंदा कस काय करतोय. नाही तुला पगारच नाही देत. चल हे बघ, हे एक नंबरचा आंबा, हे दोन नंबर, असे पंधरा आंब्याची लाईन आहे.
हा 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 हा
तिकडे पाण्याची टाकी आहे. करमाळ्या हे ध्यानात राहून दे.
हा तिकडे का आंब्याची ताटी का तशी आहे?
आडी एक टाकी आहे, तिकडे एक पाण्याची टाकी आहे.
हा हा
टाक चालू करीत जायचा.
हा पाणी द्यायचं का?
अबाक याला बार आलाय, याला काय रे आल्यात.
हा
हे बघ बाबड्या, ह्यो आंबा आहे ना, ह्यो आमच्या वडिलांच्या हाताने लावलेला.
हा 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 हा
याला मेन जपायचं. हे बघ बार कायऱ्या किती भारी आहेत.
नाही, आहेत ना, आहेत आहेत.
अजून एक पुढे आहे, चल तुला ते एक दाखवतो मी. सारे तुला मोजून दाखवणार आहे आंबे.
हा हा
हे बघ, हा केशर जातीचा आंबा, आला एकदम गोड.
हा
याच्यावर मेन लक्ष द्यायचं होतं, समजलं ना?
हा हा
काय सांगत ते ध्यान धरायचं.
हा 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 होय मालक, मी काय म्हणतोय, याच्यावर वर चढून बसू का तिथं?
हा हा वर वर चढून बसायला तू काय वाढणार आहे का?
सगळे आंबे दिसतील.
खालचं कोण बघन, बाकीचे वरून कस काय दिसन? किती दाट आहे आंबा.
हा दात आहे,
खाली बसून सारे बघायचं.
खाली बसून का?
हा, एक कडाला बसायचं आणि सारे लक्ष द्यायचं.
बे जमन ना
बर,
मालक.
हा
आता इथंच ब- बसतो बरं का.
पकड बसून राहा.
हा दिवसभर इथंच. हा
हा एकदम चांगलं करायचं. मी आता दोन दिवस गावाला चाललोय, ध्यान ठेव, लक्ष चांगलं ठेव.
बर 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 काय काळजी करू नका.
हा हा.
हजार रुपये महिना हळूच का ना हो गेलाय मालक कडू जरा शिक कुठं राखत बे आपल्याला तरी ते.
काय बाई अजून आंबे आलेच नाही, एवढा टाइम लागतो काय?
वॉचमॅन आहे का? याला विचारते कधी येणार आहे आंबे. ऐका ना, आंबे कधी येणार आहेत?
अहो आज एक महिना लागेल.
बापरे, एक महिना एवढा टाइम?
हा पण मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही मला असं का विचारू, तुम्ही नेमकं कोण आहेत?
हा मी वय ते माझे सोडा, तुम्ही कोण आहे आधी ते सांगा मला.
मी कोण आहे?
हा
मला इथं मालकाने ठेवलं इथल्या लोकांनी. हे मालक येत नाही इथं, मी अचानक वाडीचा आहे. पण बाई मला दोन वर्ष झाले मला ठेवलं इथं मालकानी.
म्हणजे हा. तू नवीन आहे या गावात?
हा नाही तसं दोन वर्ष दोन वर्ष झालेत ना.
नवीन आहे ना? पण अजून कोणाला ओळखत नाही ना, म्हणून मला विचारतो तू कोण आहे.
हा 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 कोण आहे?
याला एवढ्यातच काढतोय. मी का मी ना हे याची मालकीन.
काय म्हणले? हा हे याची म्हणजे हे याची असं काय नेमकं?
हे आंबे हे काय काय इथं आपल्या शेतात मला बी आठवण आता काय काय ते.
ही शेती आहे, वावर आहे हे.
हा मग या वावराचे जे मालक आहेत का त्यांची बायको आहे मी.
हा तुम्ही अयो बाई, आणि मालक तर म्हणले होते हा मालकी बाई तिकडे गेलेली म्हणे पाच सहा महिने काय येणार नाही म्हणे, तर मला इथं राखण द्यावा सांगितलं मला झाडाला.
हा हा का?
हा मग
असं नसेल म्हणले, असं म्हणले असन पाच सहा महिने झाले गेलेली येणार आहे असं म्हणले असन.
नाही हो बाई,
मी काय खोटं बोलते काय?
मी काय डोक्यावर पडलो काय? हा मला चांगलं बुजून गेला माहिती का मालक, तो मला इथून अजिबात हालायचं नाही म्हणे.
तसंच वाटतं मला. ते काय नाही सांगू, तुमच्या मालकाला फोन करून सांगा तुमची बायको आली म्हणा आंबे बघायला, बायको मी त्यांची
हा मग आपल्याकडे मोबाईल नाही ना बाई?
नाही का?
नाही ना.
बरं झालं मग झोप.
झोपू
हा मला काय एक सांग की तुमची मंडळी आली ते चक्कर मारायला.
हा झाला ना.
हा आणि मला मालकीन म्हणा जा, मान मालकीन.
हा मालकीन बाई, मालकीन बाई लय छान आहे तुम्ही,
हा नीट होतो का?
म्हणजे स्वभावाला. हा लय गोड वाटत मालकीन बाई तुम्ही. हा
अजून काय काय आलंय बरं?
आलेत ना त्या तिकडे नारळ आहेत. मला आहे ना सध्या आहे ना काय आलं, मला काय म्हणले मागच्या वर्षी ना एका कैरीनं आंबा भेटलाच नाही म्हणे खा.
हम्म आम्हीच खाल्ले मला कसे निघते.
काय म्हणले बाई?
काय नाही, आपले पाहुणे गावडेले आहे ना, द्यावे लागतात सगळ्यांना, मग नाही पुरत नाही ना.
हा मग तुम्ही दिले का
हा वाटले मी माहेरी आपल्या.
मालकाच्या पाचच्यात?
आता मालक आपलेच आहे ना, माझेच घरचे म्हणलं मला कशाला विचारायला लागतं.
आणि मग ते मला असं करून म्हणले बरं.
त्यांना माहित नाही, त्यांना काय वाटतं का ही बाई आहे ना सगळं माहेरी पोच करती, म्हणून मी त्यांच्या पश्चात घेऊन जाते.
मग आता कसं करायचं बाई? मला इथं राखण तुला म्हणले.
आता आंबे आले ना मी रोज इकडे चक्कर मारेन, फक्त मला सांगायचं आंबे आले ना तरी मालकाला सांगायचं नाही आंबे आलेत म्हणून, बरं?
हा हा
हा गपचूप तू इथं तोडून ठेवायचं, मी भरून येत जाईन.
हा हा जमन जमन.
हा जाऊन ना. चालेल, येऊ का मग?
हा या ना मालकीन बाई, झोपू का?
झोप झोप तू, नारळ पाहते मी.
हा हा मला काय लागत ते घेऊन जा मालकी.
हा येऊ का?
आता मालकीन बाई म्हणल्यावर तुम्ही काय हो जा.
हा
याला तर अजून कैऱ्या पण नाही आली. याला उठवते. वॉचमॅन, ऐका ना, म्हटलं कैरी अजून आली नाही.
हो, कोण आहे तुम्ही? हा, खाली बसा, खाली बसा.
कैऱ्या
वर न दिसत, खालून वाकून दिसत. हा, सो वाकून पाहिलं का मग दिसत काय द्या खालून.
हा बरं आले आली नाही ना अजून, काय येणार आहे?
हा, तुम्ही असं का मग मला विचारून राहिले का येणार आहे? हा,
हे सर्व माझं आहे ना, म्हणून मी बघायला आलेले, आले का नाही?
म्हणजे
हे वावर माझं आहे, माझ्या मालकाचं आहे, तर मीच मालकीन झाली ना, म्हणून बघायला आले, आले का नाही?
हा तुम्ही मालकीन आहे? आईला या मालकाला काय उद्योग बिद्योग होता का नाही? तू काय किती बायका केलं अशा?
कोण आली होती?
ती मागाशी काय घेऊन गेलती भाऊ गोरटेली,
कशी होती दिसायला?
गोरटेली होती, गोरटेली. आणि साडी ना तिच्यावाली नाही, पोपटी कलरची होती.
उंचीला होती का?
हा हा हा
हा, ती माझ्या मालकाची पहिली बायको आहे, मी दुसरी आहे आणि अजून एक आहे. असं किती का बायका आहे पण काय सांगता येत नाही, पण आता आहे आम्ही तीन तर आहेच.
बाई,
हा,
एवढ्या बायका केल्या का त्यांनी? तीन तीन चार चार
काय करावं आता, पैसा खूप आहे ना,
हांडल होतात का बाई?
खूप पैसा आहे मालकाजवळ.
हा, पैसे पण त्याला हांडल होतात का?
सगळं तीन तीन बंगले बांधले, एक तिकडे एक तिकडे एक तिकडे.
आता चार चार बायका म्हणलं वर.
आम्ही तिघी बायकांसाठी बाय बंगले बांधून ठेवलेले. पण पैसा आता काय रे खेळणार तेवढं सांगा तुम्ही मला.
काय रे काय रे, अजून त्याला दीड एक महिना लागेल बाई.
हा, दीड एक महिना लागेल, तोपर्यंत काय करावं?
हा
ऐका ना, जसं सकाळी वगैरे आलं ना तर पहिल्या बायकोला नाही सांगायचं, मला सांगायचं.
हा, तुम्हाला
हा, ती लई खडूस आहे, तिला नाही सांगायचं, मला सांगायचं.
हाच म्हणतो बाई.
मी ना तुम्हाला मागून काय ना पाचशे एक रुपये बिल तुम्हाला.
हा हा, अरे बाबा,
हा, आणि माझ्या मालकाला सांगायचं नाही की मी आलं, लपून नेणार आहे मी, तर त्याला सांगायचं नाही.
हा हा का
हा, आणि ते माझी मोठी आहे ना, तिला सांगायचं नाही की मी आले होते.
म्हणजे बाई मी काय म्हणतो तुम्हाला, तो तुमचा मालक मालक आहे तो तुम्हाला जीव लावत नाही काय म्हणतो?
हा, मसला तो जीव माझ्या मागे येडा झाला तर काय करायचं आता?
मग येडा झालाय, आईला येडा झालाय
<laughs> म्हणून तर मला केलं, ती पहिली बायकोवर मन भरला, मग माझ्याशी लग्न केलं.
आलं का बाई?
हम्म हम्म हा
तुम्ही ना कधी याचा जमीन म्हणजे आहो.
हा चालेल.
हा हा,
आणि जितके आंबे आले ना तेवढे मलाच द्यायचं, ती मोठीला द्यायचं नाही.
असं का?
ती सर्व तिच्या माहेरमध्ये घेऊन जाते, मी तरी माझ्या लेकरांना खाऊ घालणार आहे.
हा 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 हा
हा, माझ्या मैत्रीण पण आहे थोडस, त्यांना पण वाट थोडस गोड पाहिजे का नाही?
हो बाई, तिच्यापेक्षा तुम्ही चांगले दिसत बरं का जरा.
हा हा, ते
आहे ना स्वभाव होतो त्याला बाई दिसत बाई. हा खरंच ना मग
हो ना, ते तर माहिती. हम्म, म्हणून तर ते येड आहे माझ्या मागे.
असं ना?
हा, सर्व ऐकतात माझं.
हा
हम्म, चालते मग मी जाते.
बाई एक काम करता का, तुमच्या मालकाला तीन तीन चार चार बायका आहेत, मला एखादी पाहा ना कुणा असलं तर बाई.
हम्म बोला. हा आता मी कुठे बघू, मी शोधत बसू का?
नाही लग्न नाही झालं तसं बाई, मी बिगर लग्नाचाच आहे.
आता बायका सांभाळण्यासाठी पैसा पाहिजे. आता आम्ही बघा तीन तीन आहे पण यश मध्ये. तुमच्याकडे काय
घेतो ना घेतो ना मालका कोण उचल मी.
मालकाकडनं घेईल तर तुम्ही मालकालाच विचारा तीन तीन कसं पटवलं, ते तुम्हाला सांगेल का कसं पटवलं.
हा
त्यांच्याकडे खूप टॅलेंट आहे, तीन तीन बायका घेऊन चालतं अजून पण आहे किती का. त्यांना विचारा एकदम कसं पटवायचं, लय टॅलेंटेड माझा मालक, मला पटवलं.
असं का?
मी कोणाला पटत नव्हती, पटवलं.
हा
लय पटवलं म्हणजे लय भारी आहे. चल ती जाऊ दे सोडा, मी येते. आंबे आले ना फक्त मला सांगायचं, तुला सांगायचं नाही, ते लय खडूस आहे.
नाही बाई तुम्हाला सांगेन मी, तिला नाही सांगत.
मी किती मी किती गोड आहे, गोडला गोड खायला आवडतं.
हा आहे ना आहे ना. हा तुमचं हा
मला सांगा हम्म मला आठवण ठेवा एकदम, मला द्यायचं नाही.
बर बर.
येऊ का?
हा हा या बाई या.
हा आणि तुम्ही झोपा, आराम करा.
पहिल्या काही नाही आल्या का तुमच्याकडेच येतो मी.
पहिले मला सांगायचं, पळून यायचं, इकडेच आपलं घर आहे.
हा हा इकडं आहे का घर?
हा हा इकडेच आहे, इकडे नाही जायचं, इकडे जायचं. आणि ते आले ना तिला सांगायचं, दोन तीन महिने लागले, तिला काय कळत नाही, ती काय शिकलेली खूप, तिला शेतीवाडी काही समजत नाही.
असं का? बर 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 या बाई मग.
हा चालेल,
हा या पासवर्ड तुम्ही जर शिक पडतो आहो.
हो चालेल, हो हो हो.
हा या.
ऐ! ऐ!
ए,
अरे काय झोपला इथं? कोण आहे तू?
काय रे कोण मी वॉचमॅन इथं दिसत नाही का तुला शर्ट बिर्ट?
कोण आहे तू? हा तूच वॉचमॅन आहे?
मग
तुला काय ठेवलं इथं कामाला?
आणि तू काय करते इकडे?
मी काय करते म्हणजे माझं वावर आहे, यांनी मला सांगितलं नाही वॉचमॅन ठेवलेलं
कुणी ये नि कुणी
माझ्या नवऱ्याने.
तो नवऱ्यानी?
मग
आईला तो नवरा आता कोणता नवरा आहे तो?
हा मग कोणता म्हणजे ह्या शेताचे जे मालक आहेत ना ते तो माझा नवरा आहे, कळालं का?
ते एकटेच आहे, त्याला भाऊ नाही पण.
मग त्यांचीच बायको आहे मी, सगळ्यात धाकटी लहानी.
हा आईला अशा किती बायका केल्या त्याने तरी.
अरे ते ते आहेत ना त्यांच्याकडे लय पैसा पाणी आहे.
हा
तर ते जेवढं म्हणते तेवढं करू शकतात, त्यांचं काय आहे.
तुला किती नंबर आहे? तिसरा आहे काय?
तिसरा.
तिसरा आहे आणि ती आईला तिसरा आहे.
हा हा
तू तर पण तशी दिसेना पण त्याच्या मालकाच्या बायकोवाली
दिसाना म्हणजे
त्या होत्या बा साडीवर.
त्या दोघी साडीवर होत्या, मग साडीची नाही आवडली मग फॅन्सी करून घेतली एखादी.
असं का?
हा मग त्यांच्याकडे काय पैशाला कमी आहे का? आणि पैशाला ना असं आमच्याकडे उत आलेला आहे. त्यांचं कसं आहे ना, एक बंगला तिला तिकडे दिलाय, हिला इकडे दिलाय, मला तिकडे दिलाय, असं आहे.
हा आईला मग त्या बी त्या अशाच म्हणत होत्या राव.
हा ना
हा ह्या इकडे एक बांगला दिलाय म्हणे मला, आणि त्या तिला एक तिकडे बांगला दिलाय म्हणे.
हा मग असंच आहे त्यांचं, त्यांच्याकडे लय पैसा आहे.
हा
होय रे, त्या दोघे आलतात काय?
बोल ना. हा आलत ना.
हा का?
हा हा काय नाही, एक जणी काय म्हणली मला कवा तुला तवा सांग म्हणे हे आंबे.
काय म्हणून गेले तुला? काय म्हणून गेले? हा काय येते ना आंबे ना?
हा
तू ऐक, मी ना तुला दोन हजार रुपये देईन बर का.
हा
मी तुला दोन हजार रुपये देईन, ते आपल्या आपल्यात ठेव.
दोन
दोन हजार रुपये देईन तुला. जेव्हा का काय रे आल्या मला येऊन सांगायचं. मला कसं आहे ना, माझा लहान भाऊ आहे घरी, म्हणजे माझ्या माहेरी, तर त्याला ना आंबे देऊ द्यावं लागतात, कारण आहे ना त्याचे एकदम फेवरेट आहेत आंबे त्याचे नाही का.
हा हा
त्याच्यामुळे मग मला घेऊन जायचे. मी तुला दोन हजार रुपये देईन गपचूप, पण आहे ना हे कैऱ्या आल्या तर मला सांगायचं, त्यांना दोघींना अजिबात कळवायचं नाही आपलं बोलणं झालं म्हणून, कळालं का?
हा एक जणी पैशाचं काय नाही म्हणली बरं का.
हा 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 हा
पहिली आलती ती मालकीन, ती काय नाही म्हणली. दुसरी आलती का ती ती म्हणली की पाचशे रुपये द्यायचे, पण तू तर डायरेक्ट दोन हजार रुपये द्यायला लागलीस मला.
मी दोन हजार देते ना मग.
हा
पाचशे पाचशेवर काय होणार तू? तू एवढा मोठा माणूस, पाचशेच काय होणार आहे?
नाही नाही काय नाही. हा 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 हा
म्हणून मग मी तुला ना दोन हजार रुपये देईन.
तुपल्या सगळं खरंच लग्न केलंय का त्यांनी मालकानी?
मग मी एवढ्या वेळची मी काय उगाच इथं रुबाबात आले काय एवढी? मग हा मग ते ना त्यांना थोडी फॅन्सी पाहिजे ना, ती ती दोघी आणल्या अशा साडीवाल्या, मग त्यांना असं वाटलं असं नाही कधी फॅन्सी करून घ्यावं.
नाही, दिसत आहे मला तसं. हा नाही, हा हा हा
मग चौथी एखादी एखाद्या वेळेस वर करून घेईन, त्यांचं काय खरं नाही.
हा का
हा
नाही, दिसत आहे.
मग एक काम कर आता, जाऊ का आता हे काय रे आल्या मला सांगून दे, मग मी येते बर का.
हा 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 या हा हा
हा दोन हजार लक्षात ठेव बर का. हा चालेल, येते मी. हा.
मालकाने कुठे याला काही काम धंदे होते का नव्हते काय ना एवढ्याला पुरी बायका केल्यात म्हणल्यावर. हा आणि आपण एवढे मोठे झाले, आपलं वय झाले तरी आपल्याला बायको भेटा नाही अजून कधी. हे तीन तीन चार चार बायका करतोय मालक. काय म्हणा मालकाला काय नाही, जाऊ दे आपला पडावात.
बाबड्या ऐ आपला काय
हो हो मालक, नाही आताच पडवतो.
धर पाणी पी.
हा बसा ना खाली, बसा ना मालक. हो शिकावले
अरे काय हे काय आत्ताच आलोय, लय दमलोय.
आयला मालक लय जमले.
हा, गाडी पंक्चर झाली तिकडेच लावली, आणायला जायला लागेल तुला.
हा गाडी जातो ना आणायला.
हा खेळ घुसला इकडे, या बंगल्याचं काम चालू होतं नवीन, गाडीत खेळा घुसला ते घरी लावली तिकडे.
हा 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 ती तिकडची मालकीन बाई आली तिकडे. बरं मालक, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही असे किती बायका केलेल्या तो?
हा एकच आहे.
एकाच आहे
आणि मग तुला जाताना सांगून नव्हतं गेलं का ती सहा महिने गेलेली गावाला?
इथं, तिथं तर तीन तीन आले त्या मालक.
कोणती वेडबीड लागलं काय तुला?
हा ते म्हणे आम्ही मालकी ना तिथं. एक ह्या ऐकलंय म्हणे बांगला एकीचा एकीचा बांगला त्या तिकडे आहे.
हा
आता एक नवीनच केली म्हणले, मी तिच्या वर रे म्हणे राहायला बालकीन का काय म्हणतात त्याला, तिथे राहायला म्हणे मी.
हा हा तुला फसवलं कोणतरी.
नाही राव त्यांनी सांगितलं.
मागच्या वर्षी तर असंच केलं काय ना, मग हे आलं ते आलं काय रे गायब. मग यंदा बरं झालं तुम्हाला सांगितलंय.
आयला मालक तुम्हाला म्हणले भो ते आमचे मालक आहेत म्हणे.
हा
हा राव, मला आता आठवलं राव.
हा, काय?
मागच्या वर्षी ना तुमच्या सहा बहिणी आल्या तिथं काय रे न्यायला, त्यांनी सगळं आंबा झोडून न्याला त्यांनी.
अरे मला एकही बहीण नाही.
आ?
एकही बहीण नाही. मागच्या वर्षी कस काय सहा आलं?
मग मागच्या वर्षी सहा होत्या.
ते ध्यानात आहे का?
त्या म्हणल्या भाऊ आम्ही त्यांचे भाऊ आहेत म्हणे.
आणि आता मग अशी काय म्हणलं?
अ, त्या म्हणल्या का आम्ही मालकीन बाई आहेत म्हणे.
चल, तुला काय जमत नाही राखण, मी दुसरा वॉचमॅन होतो, तुला येड्यात काढीत येत माणसं. चल.
मग मी कुठे जाऊ आता?
गेटवर, तुझी ड्युटी गेटवर लावतो.